कधी कधी ब्लॅकमेलिंग होती, फोनवर तुम्हाला व्हॉट्सअप हॅक होतं किंवा काय काय जे जे असे प्रकार होतात तुमच्या संदर्भात, लोकांच्या संदर्भात तुमच्या.
ताहाराबाद बस स्थानकावर सायबर अवेअरनेस जनजागृती, जायखेडा पोलिसांकडून प्रवाशांना ऑनलाईन सुरक्षेचे धडे. वाढत्या डिजिटल व्यवहारामुळे सायबर गुन्हे, ऑनलाईन आर्थिक फसवणुकीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. या गंभीर धोक्यांपासून सामान्य नागरिकांचे रक्षण करण्यासाठी जायखेडा पोलीस स्टेशनने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस टीमने ताहाराबाद बस स्थानक येथे विशेष सायबर अवेअरनेस प्रोग्राम आयोजित केला. बस स्थानकावर उपस्थित असलेल्या शेकडो प्रवाशांना आणि नागरिकांना सायबर गुन्हेगारांच्या नवनवीन युक्त्या आणि त्यापासून बचाव करण्याचे सोपे मार्ग याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या जनजागृती मोहिमेत प्रवाशांना प्रामुख्याने पुढील सायबर गुन्ह्यांची माहिती देण्यात आली. फिशिंग आणि विशिंग फ्रॉड, आकर्षक ऑफर किंवा बँक अधिकारी असल्याचे भासून फोनद्वारे किंवा ईमेलद्वारे गोपनीय माहिती, उदाहरणार्थ बँक खाते, बँक क्रमांक, डेबिट कार्ड डिटेल्स विचारणे आणि त्याद्वारे होणारी फसवणूक. OTP फसवणूक, तुमचा वन टाईम पासवर्ड, OTP कोणत्याही अनोळखी व्यक्तीसोबत शेअर न करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. तुमचा OTP म्हणजे तुमचा बँक खात्याची किल्ली आहे, असा स्पष्ट संदेश पोलिसांनी दिला. मालवेअर आणि बनावट लिंक्स, अनोळखी मेसेजमध्ये आलेल्या कोणत्याही संशयास्पद किंवा आकर्षक लिंकवर क्लिक करणे कसे धोकादायक ठरू शकते, यावर विशेष लक्ष वेधण्यात आले. संपर्क साधावा. फ्रॉड संबंधित असलेले मेसेज, कॉल रेकॉर्ड्स आणि स्क्रीनशॉट हे पुरावे म्हणून जपून ठेवावेत. या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून ताहाराबाद बस स्थानकावर नागरिकांच्या माहितीसाठी सायबर जनजागृती मोहिमेअंतर्गत माहितीपूर्ण बॅनर्स लावण्यात आले आहेत. पोलिसांच्या या उपक्रमामुळे प्रवाशांची आणि स्थानिक नागरिकांनी मोठे कौतुक केले. जायखेडा पोलीस स्टेशनच्या या पुढाकारामुळे बस स्थानकासारख्या सार्वजनिक ठिकाणी प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांमध्ये सायबर सुरक्षेबद्दल अधिक जागरूकता निर्माण होण्यास मदत मिळाली आहे. 24x7 news रिपोर्टसाठी उमेश मोरे, जायखेडा.
ना कधी कधी ब्लॅकमेलिंग होती, फोनवर तुम्हाला व्हॉट्सअप हॅक होतं किंवा काय काय जे जे असे प्रकार होतात तुमच्या संदर्भात, लोकांच्या संदर्भात. समजा व्हॉट्सअप घेतलं आणि व्हॉट्सअपला हॅक झालं किंवा कोणी फोन पेवरून तुमच्याकडून पैसे टाकले गेले, कोणी एक्स्ट्रॉशन मागतंय का तुम्हाला व्हिडिओ बघतोय, तर त्यावेळेस ऑनलाईन 85 नंबरवर संपर्क साधायचा. त्यातून तुमची जी गेलेली अमाऊंट आहे ती परत तुम्हाला रिफंड होण्यास मदत होते शासनाकडून. तर हा नंबर सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यात कुरिअर पार्सल पण बरेच प्रकार आले.